सप्टेंबर ऑक्टोबर 2024 मध्ये घडणाऱ्या या घटनांचा तुमच्या जीवनावर नक्की काय परिणाम होणार, जाणून घ्या सविस्तर. भाग 1. या घटना घडणार. शेअर मार्केटमध्ये तेजी राहील. चांदी, सोने, वस्त्र, अलंकार, वाहन, उंची वस्तू यांच्या किमती वाढतील. मात्र जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी होतील. स्त्रीवर्ग, कलाकार, खेळाडूंना उत्तम काळ राहील. मोठे यश, मोठ्या पदाची प्राप्ती, मान सन्मान, पुरस्कार मिळतील. हस्त नक्षत्रातील मोठ्या पावसामुळे नुकसान होईल. हवेमधील उष्णतेमध्ये मोठी वाढ होण्याची देखील या महिन्यात शक्यता राहील. पाऊस, वादळे, पूर, भूकंप यामुळे नुकसान होण्याची शक्यता. दिनांक 3 ऑक्टोबरच्या अमांत कुंडलीमध्ये मिथुन लग्न उदित असून चतुर्थ स्थानी अमावस्या होत आहे. सोबत बुध केतू आहे. लग्नस्थानी मंगळ असून पंचमात शुक्र, अष्टमात प्लुटो, भाग्यस्थानी शनी, दशमात राहू नेपच्यून व व्ययस्थानी गुरु हर्षल अशी एकूण ग्रहस्थिती आहे. ग्रहस्थितीचा विचार करता या महिन्यात ऑक्टोबर हीट लवकर जाणवण्याची शक्यता असून तापमानात मोठी वाढ संभवते. हस्त नक्षत्रात मोठी पर्जन्यवृष्टी होईल, मात्र खंडित वृष्टी संभवते. उष्णतेमुळे पिकांची हानी होण्याची शक्यता राहील. या जोडीला लग्नातील मंगळ वादळे, भूकंप, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमधून नुकसान देण्याची शक्यता राहील. रेल्वे, विमान दुर्घटना, आगीचे अपघात यामधून सामूहिक मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. मंगळ प्लुटो षडाष्टक योगामुळे जाळपोळ, स्फोटक घटना यामधून जीवितहानी संभवते. लग्नातील मंगळामुळे सीमेवर युद्धजन्य स्थिती निर्माण होण्याची शक्यता असून अतिरेकी नक्षलवादी संघटनांकडून स्फोटक घटना घडवण्याचे प्रयत्न होतील. शेजारील राष्ट्राकडून घुसखोरी करण्याचा प्रयत्न होईल. देशात अशांतता निर्माण करण्याचे प्रयत्न होतील. व्ययातील गुरुमुळे मोठ्या पदावरील व्यक्ती, मंत्री, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मोठ्या व्यक्तींचा मृत्यू या काळात संभवतो. मोठ्या व्यक्तींचे परदेश दौरे गाजतील. सामाजिक, राजकीय क्षेत्रात मोठ्या नाट्यमय व अनपेक्षित घटना या काळात संभवतात. सत्ताधारी पक्षात आघाडीत रुसवे फुगवे अनुभवास येतील. सत्तेतील एखादा पक्ष, गट आघाडीतून बाहेर पडण्याची देखील शक्यता राहील. महाराष्ट्रात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठे नाट्यमय बदल या काळात संभवतात.
चंद्र सूर्यग्रहणे दशम स्थानात होत असल्यामुळे सत्ताधारी पक्ष प्रमुख व्यक्तींसाठी हा काळ प्रतिकूल राहील. या उलट विरोधी पक्षाची ताकद या काळात वाढण्याची शक्यता राहील. हा काळ कलाकार, खेळाडू, स्त्री वर्गासाठी उत्तम राहील. खेळाडूंना मोठे यश मिळेल. कलाकार व स्त्री वर्गाचा मान सन्मान गौरव होईल. स्त्री व कलाकारांना मोठे अधिकार मिळतील. मोठे चित्रपट यशस्वी होतील. शेअर मार्केटमध्ये मोठी तेजी संभवते. मात्र सोन्या चांदीच्या भावात वाढ होईल. कपडे, वस्त्र, अलंकार, वाहन यांच्या भावात मोठी वाढ होईल. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू, खाद्यपदार्थ याचे भाव कमी होतील. शनी मंगळ नवपंचम योगामुळे सण, उत्सव, निवडणुका पार्श्वभूमीवर पोलीस संरक्षणात वाढ होईल. मंदिरे, प्रमुख व्यक्तींना विशेष संरक्षण देण्यात येतील. या योगामुळे पेट्रोल, डिझेल, गॅस यांच्या किमती कमी होतील. गुरु हर्षल योगामुळे मोठी विमान दुर्घटना या काळात संभवते किंवा पासपोर्ट याबाबत कडक नियम, कायदे होतील. धार्मिक जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या काळात संभवतो. रवी गुरु नवपंचम योग चतुर्थ स्थानातून होत असल्यामुळे विरोधी पक्षाचे बळ वाढवणाऱ्या घटना या काळात संभवतात. या उलट व्ययातील गुरु सत्ताधारी आघाडीमध्ये विसंवाद घडवण्याची देखील शक्यता आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.